नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, जगणं खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. देवापेक्षा तुम्ही कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील, पण कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझू शकतो, परंतु अगरबत्ती नाही. सोड चिंता, स्वामी आहेत. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारे पुढे कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसांचे महत्त्व आयुष्यात मोलाचे असते, मग ते येणारे असोत अथवा जाणारे असोत. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच जगणं असं म्हणायचं. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात. आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जात असतात. नेहमी लक्षात असू द्या. माऊली आपल्याला सांगतात, जर तुमचा असाच आपल्या स्वामी माऊलींवरती अटूट विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं कळायला सुंदर विचारच लागतात. भरपूर जगायला पैसा नाही, आयुष्य लागत असतं. स्वामी म्हणतात, माणूस म्हणून जन्माला आलास मग माणुसकीला विसरू नको. संकट जरी किती आली तरी डगमगू तू जाऊ नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा शब्द माझा तू विसरू नकोस. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर ऐका. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसंच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात गेल्यावरच आपल्याला मिळत असतो. जेव्हा आपली नखं वाढतात तेव्हा आपण नख कापतो, बोट नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजात नाती तुटतात, वेळ येते तेव्हा अहंकार तोडा, नाते नाही. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. सोडून जायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असंच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे भक्ता, किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागलं ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार कर. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास कर. त्यांच्या चुका तिथेच दे सोडून. आयुष्यात पुढच्या प्रवासाला नवीन याने तू सुरुवात कर.
स्वामी त्यांच्या भक्तांना आयुष्याची लेखक आहेत. ज्या दिवशी स्वामींच्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा स्वामी त्यांच्या आयुष्याचा धडा बदलून टाकतील. नेहमी लक्षात असू द्या, जन्माला आलो आणि तुझे थक्त झालो याहूनही अधिक आनंद कोणता समर्था. काही गोष्टी उशिरा मिळतात पण नक्कीच सर्वोत्तम मिळत असतात. आनंदाने जगायचा सोपा उपाय आहे का? जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. स्वामींवर विश्वास ठेवा. कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण कधीच अपेक्षासुद्धा केलेली नसते. माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलंच होणार आहे. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली ना, तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे. मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस. कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही. नेहमी लक्षात असू द्या, मागे काहीच नाही स्वामी, फक्त प्रयत्नांना साथ द्या. 100 याग केले म्हणजे इंद्र होतो. इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहेत. ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णूत आहेत. विष्णूच्या 7 पट ताकद शंकरात आहे. शंकराच्या 100 पट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे. महाविष्णूच्या 1000 पट ताकद नवनारायणात आहे. नवनारायणाच्या 10,000 पट ताकद विराट स्वरूपात आहे. विराट स्वरूपाच्या 1 लाख पट ताकद मायेत आहे. माया ज्यांच्यापासून निर्माण झाली त्यांच्या ताकदीला अंतच नाही. त्याला अनंत म्हणजेच स्वामी समर्थ म्हणत असतात. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. मस्तक ज्यांचे स्वामीच्या चरणी त्याला अभिमान कशासाठी? असता आशीर्वाद स्वामींच्या पाठी, मग व्यर्थ चिंता कशासाठी? अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. आता थोडं स्वतःसाठी जगायचं आहे. खूप निभावली नाती, खूप सांभाळली दुसऱ्यांची मन तरी, पण चुकीचे ठरले. आता खरंच हे सगळं सोडून द्यायला आणि स्वतःच्या आनंदासाठी जगायचं आहे. जर तुमचा कर्मावर विश्वास असेल आणि देवावर श्रद्धा असेल तर काळ कितीही वाईट आला तरी तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल.
फक्त तीच लोक रडतात ज्यांनी खरी नाती निभवलेली असतात. नाहीतर स्वार्थापोटी नाती निभवणाऱ्याच्या डोळ्यात ना लाज असते, ना शरम असते, ना अश्रू असतात. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि सेवा करा. प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द सुंदर असायला हवेत, कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, पण शब्द कधीच विसरत नाहीत. देवानं दिले त्यातलं थोडं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी माणूस होऊन जगावं. स्वामी म्हणतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसांची आपल्याला किंमत कळत नाही. काय लोकांची मनं जपण्याचा प्रयत्न करता? असं केल्यानं हा नाराज होईल, तसं केल्याने तो नाराज होईल. आपण किती लोकांची मनं जपण्याचा प्रयत्न केला, पण आपलं मन समजून घेणारे या जगात कोणी नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा. कुठपर्यंत लोकांसाठी जगता? आयुष्यात कोणी समजून घेतले नाही तरी चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. शब्दातून दुःख व्यक्त करता आले असते तर अश्रूंची गरज भासलीच नसती. सर्व काही शब्दात सांगता येत आले असते तर भावनांची किंमतच आपल्यात उरली नसती. काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कोणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहत असतात. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेवा, निराशवादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, न मागताही खूप काही मिळेल. अरे, तू तुझ्या देव्हाऱ्यात आणून तर ठेवलास, पण तू तुझ्या विश्वासात मग्न आहे. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून तू माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून याचे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावं, म्हणून रोज स्वामी तुझी आतुरतेने वाटही बघतायत. एक लक्षात ठेव घे, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर स्वामी हात आयुष्यभर सोडत नाहीत. स्वामी नेहमीच आपल्यासोबत असतात. दुःख भोगणारे पुढे जाऊन सुखी राहू शकतात, परंतु दुःख देणारे कधीच सुखी होऊ शकत नाहीत. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुमच्या पाठीशी उभा आहे. माणसांचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची आठवण येऊ लागत असते. एकनिष्ठ राहा, सगळे कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. ज्या घरात एकतरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते ना, त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळेच तारून जात असतात. जी माणसं समजवून सुद्धा समजत नाहीत, अशांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि तो खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही.
जो तुम्हाला हक्काने बोलवतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. देवा सरू दे माझे मी पण, तुझ्या दर्शनाने उजळो जीवन, नित्य करावे तुझे चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठांवरती तुझीच रे गुणगाथा. वेळ काळ कोणासाठीच थांबत नाही आणि तो कोणाला थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी सुद्धा स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. तुमचा जीव जिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रडू तर येतच होतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातलं जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत ना डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत ना मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वाटणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडी थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तहान्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतीचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरांचे पाय आहेत ना डोके ठेवायला. चुकीतून तुम्ही काहीतरी शिकला तरी ती चूकही मौल्यवान ठरत असते. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावूनही घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात ती रिकामा करत असते. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही कितीही दिवस खुश राहणार, एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल जो त्रास तुम्ही त्यांच्या चूक नसतानाही त्यांना दिला असाल. अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये, थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा स्वामींवर विश्वास आहे ना? स्वामींचं नामस्मरण करत राहा, तुझ्यासोबत आहेत. त्यांचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही त्यांच्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा तर तुला त्रास देखील नाही होणार. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही ना तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही तुम्ही कमी लेखू नका, त्यांची टर उडू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा देखील करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नसतं.
जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दांतील भाव समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहत असतो. अक्कलकोटाच्या महाराजा कोटी कोटी प्रणाम. तुमच्या पायी तुमच्या जगाचे पालक आम्ही, सर्व तुमचे बालक स्वामीराया स्वामीराया. स्वामी भक्तांनो, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. समोरच्याला समजून सांगूनही तो समजत नसला तर स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, इथे वेळ वाया घालवायचा नाही. स्वामी सांगतात, स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण स्वामी ते देत नाहीत तुम्हाला जे आवडतं, स्वामी ते देतात जे तुमच्यासाठी चांगलंच असतं. हेही दिवस सरतील, विश्वास ठेवा. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण ते एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणार हे कडू सत्य आहे. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते. निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथेही दर्शन देईल. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. अडचणीत कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावायचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. सरून गेला काळ, का चिंता करतो तू बाळ, जोड स्वामी नामाशी नाळ, नव्याने उजळेल ही सकाळ. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे मी कधी कोणाचं वाईट केलंच नाही, असं विचार केला पाहिजे आपण. नाती तीच जपा जे तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात, कारण वेदनांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्यांच्या वेदनांचा अभ्यास करू ना, त्या दिवशी ईश्वर भेटला असे समजा. दगडात देव दिसतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे पूर्वजच दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल ना, त्या दिवशी जग सुधारेल असं आपण म्हणलं तरी काय हरकत नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली आपल्याला सांगतात, संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्यात जगण्यात एक वेगळंच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भागच पाडत असते. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलं आहे ना, त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळत असतात. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही.
कमजोर व्यक्ती. माऊली बोलतात, स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही नसतात. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास माहिती भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. चुकीच्या लोकांसाठी नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकांत राहून आनंदी राहिलेलं केव्हाही चांगलंच. सुख हा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. परिस्थिती मनाविरुद्ध आहे तर झालं ते आता नको व्हायला पण झालं. काही करू शकतो का आपण त्यासाठी? परिस्थिती ती लढायला शिकायला येत असते. बाहेर निघाले तर पाऊस येईलच, मग काय पाऊस थांबवणार का? नाही ना. भिजायला नको म्हणून छत्रीची साथ तुम्हाला स्वतःच करावी लागणार. नेहमी लक्षात असू द्या, काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणं हे पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार करून नक्कीच बघा आणि आवडलं तर कमेंटद्वारे नक्कीच सांगा. नेहमी लक्षात असू द्या, उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण हे पाहिजेलच. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. मनुष्य वस्त्र बदलतो, निवास बदलतो, कधी कधी नाती देखील बदलतो, तरीही दुःखीच राहतो, कारण तो स्वतःला कधीच बदलत नाही. नेहमी लक्षात असू द्या, अडचणीशिवाय जीवन आणि मिठाशिवाय जेवण बेचवच आहे. आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्कीच असतं. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणाला कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसाने कमवलेले सर्वात मोठं धन आहे. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली. स्वामी भक्तांनो, गरजेचं नातं हे घड्याळाच्या काठ्यांशीच असतं. प्रेमाचं नातं वेळेचे भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. पाखरांना माहिती असतं, बाजारात गळा विकून आपलं खरं गाणं कधी गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही.
काळजाला कात्री लावणारी स्वप्न बघा, खिशाला कात्री लावणारी अजिबात नको. पैशानं पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंतच टिकतात. कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवत असतात. अनुभवले, ज्या लोकांना खरं बोलायची सवय असते, गैरसमज पण त्याच लोकांबद्दल जास्त होत असतो. कारण कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवणी होतच असते. माऊली हे देखील आपल्याला परत परत सांगतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माणसांचं मन निर्मळ असलं की माणसाला माणसं कमवायची व गमवायची गरज उरत नाही. लक्षात असू द्या. लक्षात असू द्या. स्वतःला जिंकायचे असेल तर डोक्याचा उपयोग करा, इतरांना जिंकायचे असेल तर हृदयांचा उपयोग करा. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते ना, उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधी कारण सांगत नाहीत. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही. चिमटीत पकडलेलं फुलपाखरू अस्तित्वासाठी झगडत असताना देखील पकडणाऱ्याच्या बोटावर तो आपल्या पंखांचे रंग देत असतो. काही माणसंही अशीच भली असतात. कोणीही त्यांचं कितीही वाईट करायला बघितलं तरी ती माणसं समोरच्या व्यक्तीचे चांगलेच व्हावे ह्याच भावनाने ते जगत असतात. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.